हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा वाटप कधी होतो याची उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली होती. लाडक्या बहिणींनो, मी थोडासा लेट झालेलो आहे कारण ऑफिसच्या कामामुळे बिझी असल्यामुळे मला हा व्हिडिओ बनवता आला नाही. पण लाडक्या बहिणींनो, सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता याचा जी आर आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खुशखबर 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 आहे. सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सरकारने जी आर प्रसिद्ध केलेला आहे आणि याच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना पैसे वाटप होणार म्हणजे होणार सांगितलेलं आहे. तर जी आर कसा आहे, काय आहे, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत सामाजिक आणि न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, जर तुम्ही बघितलं असेल तर ऑगस्ट महिन्यामध्ये जर आपल्याला तीन जी आर आले होते, बट सप्टेंबर आणि आता इथून पुढे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, तर लाडक्या बहिणींनो एकाच जी आरच्या माध्यमातून आपल्याला पैसे वाटप होणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा लेटेस्ट जी आर आहे आणि त्याच्या माध्यमातून येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये पैसे वाटप होणार आहे. लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सकाळीच सांगितलेलं होतं की एक ते दोन दिवसांमध्ये जी आर येणार आहे. मी स्वतः जे सकाळी व्हिडिओ बघितला होता, सकाळचा आठचा व्हिडिओ आणि सकाळी साडेदहाचा व्हिडिओ, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेलं होतं की आज ते किंवा उद्या या दोन दिवसांमध्ये जी आर येईल आणि लगेच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल गेल्या महिन्यापासून जो जी आर आलेला आहे त्याच्यामध्ये जो जी आर आहे तो वाढून आलेला आहे, म्हणजे जो निधी आहे तो वाढून आलेला आहे. कसा आलेला आहे मी सगळी माहिती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देतो उद्याला. पण लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही जर इथे बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की <clears throat> या डिपार्टमेंटला दरवर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या इयरमध्ये तीन हजार नऊशे साठ कोटी इतका मंजूर निधी आहे. पण जी लाडकी बहीण योजना आहे यासाठी जो निधी दिला जातो तर चारशे दहा कोटी तीस लाख. हा जर निधी बघितला असेल, जो सप्टेंबर महिन्याचा तुम्हाला निधी मिळाला याच्यामध्ये सुद्धा सेम निधी होत्या. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटलेला आहे त्याच बहिणींना त्याच बहिणींना तुम्हाला काय मिळणार आहे, पैसे भेटणार आहे. लक्षात घ्या, कारण तुम्ही बघितलं असेल सप्टेंबर महिन्यामध्ये असंख्य बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटला का, जेणेकरून तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता लवकरात लवकर जमा होईल आणि लाडक्या बहिणींनो येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे वाटपाला सुद्धा सुरुवात होणार आहे. I hope तुम्हाला ही खुशखबर खूप छान वाटली असेल लाडक्या बहिणींनो. मी थोडासा लेट झालो, पण हा व्हिडिओबद्दल मी डिटेल्ड अनालिसिस मी तुम्हाला उद्याच्या मॉर्निंगच्या सेशनमध्ये किंवा मॉर्निंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर लाडक्या बहिणी इथं थांबतो. महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून ही खुशखबर लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचेल. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.